नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आपण राज्यशास्त्राचं पाचवं प्रकरण अभ्यासत आहोत, समकालीन भारत सुशासन. मागील व्हिडिओमध्ये आपण सुशासनाबाबतच्या मूल्यांचा संकल्पना सांगणारा एक तक्ता घेतला होता. त्या तक्त्यातील जी मूल्य आहे त्या मूल्यांचीच आपल्याला आज माहिती पाहिजे. सुशासनाची मूल्य, पहिलं मूल्य आहे सहभागात्मक. लोकशाहीच्या यशस्वीतेसाठी, परिणामकारकतेसाठी लोकसहभाग आवश्यक आहे. सुशासन, सहभागात्मकता हा मुद्दा घ्यायचा आपल्याला. सुशासनातील महत्त्वाच्या घटकांपैकी हा एक घटक आहे. कोणत्याही लोकशाही व्यवस्थेच्या परिणामकारक कार्यासाठी लोकसहभाग आवश्यक असतो. जनतेचा आवाज किंवा विचार आणि मागण्या शासनापर्यंत पोहोचविल्या जातात. शासनाच्या निर्णय प्रक्रियेमध्ये आणि अंमलबजावणीमध्ये जनता प्रत्यक्ष सहभागी होण्यास संधी मिळते या मूल्यामुळे. कोणत्या? सहभागात्मक, म्हणजे जनता प्रत्यक्ष सहभागी होते, जनतेच्या काय मागण्या त्या शासनापर्यंत पोहोचतात आणि शासन त्यानुसार निर्णय घेते आणि म्हणून लोकशाहीच्या यशस्वीतेसाठी सुशासनाचं हे एक महत्त्वाचं मूल्य आहे, सहभागात्मक. आता यानंतर दुसरं मूल्य आहे कायद्याचं राज्य. सुशासनाचं हे दुसरं मूल्य आहे. संविधान म्हणजे देशाच्या सर्वोच्च कायद्याचे राज्य, हे सुशासनाचे दुसरे एक महत्त्वाचे मूल्य आहे. संविधानातील मूल्य प्रशासनाला मार्ग दाखविण्याचे काम करते, प्रशासनाला मार्ग दाखवितात. कायद्यासमोर सर्वांना समानतेची वागणूक मिळते. न्याय्य आणि योग्य राज्यव्यवस्थेत लोकांच्या हक्काची हमी मिळते, हमी दिली जाते. कायद्याचं राज्य, संविधान म्हणजे देशाचा सर्वोच्च कायदा आणि लोकशाही व्यवस्थेत कायद्याचं राज्य असतं. शासनाला मार्गदर्शन करण्याचं काम हे संविधान करतं. त्यानुसार अधिकारी कायद्याची अंमलबजावणी करतात. न्याय्य आणि योग्य व राज्यव्यवस्थेत लोकशाहीत लोकांच्या हक्काची हमी मिळते. तिसरं महत्त्वाचं मूल्य आहे पारदर्शकता. पारदर्शकता या मूल्यामुळे गुप्ततेच्या प्रक्रियेला आव्हान मिळालेले आहे. म्हणजे सरकारचा कोणताही निर्णय आज गुप्त राहू शकत नाही. त्यामुळे सरकारच्या कामकाजावर लक्ष ठेवणे लोकांना शक्य झाले आहे. 2005 पासून भारतात माहितीचा अधिकार कायदा लागू करण्यात आला आणि त्यामुळे नागरिकांना शासकीय कामकाजाविषयी माहिती मिळवणे शक्य झाले आहे. या ठिकाणी भारतात 1935मध्ये तत्कालीन भारत सरकार आणि भारतीय नेते यांच्या मध्यस्थीने एक कायदा तयार करण्यात आला होता. ब्रिटिशांनी तो कायदा केला होता, 1935चा कायदा. आणि हा 1935च्या कायद्यातल्या अनेक तरतुदी संविधानाने स्वीकारल्या. त्यात एक तरतूद होती की सरकारने घेतलेल्या निर्णयाची माहिती मिळविण्याचा, माहिती तपासून पाहण्याचा अधिकार जनतेला असणार नाही. आणि तो कायदा जसाच्या तसा राज्यघटनेत होता. त्यामुळे भारत स्वतंत्र झाल्यानंतर देखील सरकारने घेतलेल्या निर्णयाची माहिती जनतेला कळत नव्हती, मिळवण्याचा अधिकार नव्हता. परंतु 2005 पासून भारतात माहितीचा अधिकार कायदा लागू करण्यात आला आणि त्यामुळे नागरिकांना सरकारने घेतलेल्या माहितीची, सरकारने घेतलेल्या निर्णयाची माहिती मिळविण्याचा अधिकार प्राप्त झाला. गुप्ततेच्या प्रक्रियेला त्यामुळे आव्हान मिळाले आणि सरकारच्या कामकाजावर लक्ष ठेवणे लोकांना शक्य झाले. हे एक महत्त्वाचं मूल्य आहे, पारदर्शकता सुशासनाचं. हे सुशासनाचं महत्त्वाचं मूल्य आहे. कोणतं? पारदर्शक, प्रतिसादात्मक. सुशासनामध्ये विविध संस्थांमार्फत आणि प्रक्रियांमध्ये सर्व भागधारकांना ठराविक कालमर्यादित सेवा देणे आवश्यक असते. नागरिकांच्या समस्या आणि प्रश्नांबाबत शासन संस्था त्वरेने निर्णय घेते आणि त्यानुसार धोरणाची अंमलबजावणी करते. प्रतिसादात्मक जनतेच्या हिताच्या, जनतेचा जो आवाज आहे, जनतेने सहभाग घेऊन ज्या मागण्या केलेल्या आहेत, लगेच सरकार प्रतिसादात्मक प्रक्रियेनुसार निर्णय घेते आणि धोरणाची आखणी करते आणि लगेच प्रश्न सोडविते. सहमतीदर्शक. प्रत्येक समाजात कोणत्याही मुद्द्यावर वेगवेगळे दृष्टिकोन आढळतात. सुशासनामध्ये समाजातील विविध घटकांमध्ये सुसंवाद होणे अभिप्रेत आहे. त्यामुळे संपूर्ण समाजाचे हित कशात आहे आणि ते कसे साध्य करता येईल याबाबत एक व्यापक सहमती तयार करण्यास मदत होते. शाश्वत मानवी विकास घडवून आणण्यासाठी, शाश्वत मानवी विकास घडवून आणण्यासाठीची उद्दिष्ट कशी साध्य करता येतील याबाबत व्यापक आणि दीर्घकालीन दृष्टिकोन स्वीकारण्यात येतो. त्यापुढे आहे समता आणि समावेशकता. सुशासनाचं एक महत्त्वाचं मूल्य. समाजाचे हित हे सर्व सदस्यांच्या मनात आपण या समाजाचे भाग आहोत ही भावना रुजविण्यावर अवलंबून असते. आपण सर्व या समाजाचे भाग आहोत ही भावना समाजात रुजली पाहिजे, लोकांमध्ये रुजली पाहिजे. कोणाच्याही मनात आपण समाजाच्या मुख्य प्रवाहापासून बाजूला आहोत अशी भावना नसावी. त्यासाठी सर्व गटांना, विशेषतः दुर्बल घटकांचे हित साधण्याकरिता आणि सुधारणा करण्यासाठी त्यांना संधी दिली जावी.
हे सुशासनाचं एक महत्त्वाचं मूल्य आहे. त्यापुढं आहे पुढचं मूल्य परिणामकारकता आणि कार्यक्षमता. परिणामकारकता आणि कार्यक्षमता. सुशासन म्हणजे समाजातील संस्थांनी आणि प्रक्रियांनी साधन संपत्तीचा सुयोग्य वापर करून समाजाच्या गरजा पूर्ण करणे. काय? सुशासन म्हणजे समाजातील संस्थांनी आणि प्रक्रियांनी साधन संपत्तीचा योग्य वापर करून समाजाच्या गरजा पूर्ण करणे. सुशासनात अंतर्गत असलेली कार्यक्षमतेची संकल्पना म्हणजे नैसर्गिक साधन संपदेचा सुयोग्य वापर आणि पर्यावरणाचे रक्षण. समाजातल्या ज्या गरजा आहेत त्या पूर्ण करणे, साधन संपत्ती जी आहे नैसर्गिक, त्या नैसर्गिक साधन संपत्तीचा योग्य वापर करणे. सुशासनात अंतर्भूत असलेली कार्यक्षमतेची संकल्पना म्हणजे नैसर्गिक साधन संपत्तीचा सुयोग्य वापर आणि पर्यावरणाचं रक्षण करणे हे देखील आहे. त्यापुढं सुशासनाचं पुढील मूल्य आहे उत्तरदायित्व, आणि एक महत्त्वाचं आहे उत्तरदायित्व. कोणतंही काम केलं असेल, निर्णय घेतला असेल, त्या निर्णयाची अंमलबजावणी केल्यानंतर जे फलित आहे ते उत्तरदायित्वात येते. सुशासनात उत्तरदायित्व या संकल्पनेला खूप महत्त्व आहे. केवळ शासकीय संस्थाच नव्हे तर खाजगी क्षेत्रातील कंपन्या आणि नागरी समाजातील स्वयंसेवी संस्था या जनता आणि आपल्या भागधारकांप्रती उत्तरदायी असायला हव्या. खाजगी क्षेत्रातील कंपन्या, नागरी समाजातील स्वयंसेवी संस्था या जनता आणि आपल्या भागधारकांप्रती उत्तरदायी असायला हव्यात. निर्णय कोणी घेतले किंवा कार्यवाही कोणी केली आणि घेतलेले निर्णय संस्थांतर्गत घेतले की बाह्य घटकांनी, यावर कोण कोणाला उत्तरदायी आहे हे अवलंबून असते. एकूणच कोणतीही संस्था ही त्यांना उत्तरदायी असते ज्यांच्यावर संस्थेच्या निर्णयाचा आणि कार्यवाहीचा परिणाम होऊ शकतो. उत्तरदायित्वासाठी पारदर्शकता आणि कायद्याचे राज्य असण्याची गरज असते. म्हणजे लोकशाही व्यवस्थेत सुशासनाची जी विविध मूल्य सांगितले यामध्ये एक महत्त्वाचं मूल्य आहे हे काय? उत्तरदायित्व. सुशासनात उत्तरदायित्व या संकल्पनेला खूप महत्त्व आहे. केवळ शासकीय संस्थाच नाही तर खाजगी क्षेत्रातील कंपन्या, नागरी समाजातील स्वयंसेवी संस्था या जनता आणि आपल्या भागधारकांप्रती उत्तरदायी असायला हव्या. निर्णय कोणी घेतले किंवा कार्यवाही कोणी केली आणि घेतलेले निर्णय संस्थांतर्गत घेतले की बाह्य घटकांनी घेतले यावर कोण कोणाला उत्तरदायी आहे हे अवलंबून असते. एकूणच कोणतीही संस्था ही त्यांना उत्तरदायी असते ज्यांच्यावर संस्थेचा निर्णयाचा आणि कार्यवाहीचा परिणाम होऊ शकतो.
उत्तरदायित्वासाठी पारदर्शकता आणि कायद्याचं राज्य असणे गरजेचे आहे. अशा पद्धतीने आपण सुशासनाची काही मूल्य अभ्यासलेली आहेत. सुशासनाच्या मूल्यांमध्ये आपण सहभागात्मक, कायद्याचं राज्य, पारदर्शकता, सहमतीदर्शक, समता आणि समावेशकता, परिणामकारकता आणि कार्यक्षमता व उत्तरदायित्व या काही मूल्यांची माहिती पाहिली.